जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेवन, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या यमाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर ज्यावेळेस फायनलला पाहण्यासाठी खालती जातात त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
इकडे गाडी मैदानात आली. ज्या बैलानं अख्ख्या घरादाराला नाद लावला आणि मोबाईलवरती टीव्हीवरती मालिका पाहायच्या सोडून मैदान पाहायला लागले, वेड लावलं, तोच हा बकासूर पळा निघाला. आणि बकासूर सोबत वेगाचा शेवट म्हणून कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटणकरांचा सर्जा पळा निघाला. गाडीचा ड्रायव्हर कवळा लुसलुशीत असा छोट्या ड्रायव्हर कोराळ्याचा.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरसाठी व वेगाचा शेवट सर्जासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.